सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50% कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकारल्या जाणाऱ्या नमामी गंगाच्या धर्तीवर महाराष्ट्रातील सर्वच नद्यांचं पुनरुज्जीवन केलं जाणार आहे. या संदर्भातील प्रस्तावाला केंद्राकडून लवकरच मंजुरी मिळेल आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या एकत्रित प्रयत्नातून राज्यातील नद्यांचं पुनरुज्जीवन केलं जाईल. आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून प्रदूषणमुक्तीसाठी ठोस पावलं उचलली जातील, अशी ग्वाही राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली आणि त्याची सुरुवात इचलकरंजीतल्या काळा ओढा प्रदूषणमुक्त करून त्याच्या पुनरुज्जीवनापासून करूया असं सांगितलं. भाजप महायुतीचे उमेदवार पूनम सचिन माळी, अरुणा प्रमोद बचाटे, शुभांगी किशोर पाटील, अनिकेत बाबासो पाटील आणि सुशांत बाळासाहेब कलागते यांच्या प्रचारार्थ राणाप्रताप चौक या ठिकाणी आयोजित जाहीर सभेत नामदार मुंडे बोलत होत्या. भाजपनं कधीच जातीयवादी, धर्मवादी भूमिका स्वीकारली नाही. गरिबांचे अश्रू पुसताना कोणताही रंग, कपडे याचं प्रमाण मानलं नाही. कोणतीही योजना रंग पाहून राबवली नाही, तर प्रत्येक योजनेत माणुसकीची जाण ठेवली. गरिबीच्या रंगातून बाहेर पडून संपन्नतेचा रंग प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवलाय. समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवाभाऊ यांचं सरकार अविरतपणे झटत आहे. तरुणांना विविध योजनांच्या माध्यमातून अर्थसहाय्य, शेतकऱ्यांना अर्थसहाय्य तसंच महिलांना सन्मान देण्याचं काम या सरकारनं केले. विकासाच्या अनेक योजना राबवत असताना त्याच्या चाव्या आमच्याकडे आहेत. मग विरोधकांना स्थानिक स्वराज्य संस्थांची सत्ता दिली तर शहराचा विकास होईल का, असा सवाल करत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर विश्वास ठेवून अधिक जोमानं इचलकरंजीचा विकास करून घेण्यासाठी महानगरपालिकेत महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा असं आवाहन केलं. महायुती सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक ताकद दिली. या योजनेमुळे महिलांची कुटुंबातील प्रतिष्ठा वाढली. म्हणूनच माझ्या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद हा महायुतीच्या पाठीशी राहणार असल्यानं विजय आमचाच असेल, असा विश्वासही यावेळी नामदार मुंडे यांनी व्यक्त केला. आमदार राहुल आवाडे यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या विविध विकास कामांचा आढावा घेतला.
गत 1.5 वर्षात 1200 कोटी रुपयांचा निधी आणण्यात मला यश मिळालंय. केंद्र आणि राज्यात आपल्या विचारांचं सरकार असल्यामुळं हा विकास निधी मिळालाय. त्याच पद्धतीनं महानगरपालिकेत सत्ता स्थापन केल्यानंतर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी निधीची कमतरता भासणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. शहरात किंबहुना गाव भागात गावगुंडांचा सुळसुळाट झालाय. त्यांच्या बंदोबस्तासाठी मी शहरात स्वतंत्र स्थानिक गुन्हे अन्वेषण कार्यालयाची मागणी अधिवेशनात केली असून निवडणूक काळात या भागातील मायमाऊली आणि कार्यकर्त्यांचा जर केसालाही धक्का लागला तर गाठ माझ्याशी असेल, असा इशारा देत पोलिसांनी या प्रभागात कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्यावी, असं सांगितलं. यावेळी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलं. तर माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांनी आपल्या भाषणात ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाभळी असून निवडणुकीत दादागिरी, दमदाटी करण्याची भाषा कोणी करत असेल तर त्याला आम्ही सुट्टी देणार नाही, असा इशाराच यावेळी दिला. यावेळी प्रकाश दत्तवाडे, विलास गाताडे, अहमद मुजावर, सुरेशदादा पाटील, दीपक राशीनकर, शामराव कुलकर्णी, प्रकाश सातपुते, बाळासाहेब कलागते, नंदू पाटील, राजा कांबळे, डॉक्टर सुषमा पुजारी, सीमा कमते, नरसिंह पारीख, अमर कांबळे, राजेंद्र बचाटे, प्रमोद बचाटे, सचिन माळी, शेखर शहा, किशोर पाटील, राजेंद्र दरिबे, सुरेंद्र कुंभार, नामदेव सातपुते यांसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.